प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. काही दिवसांपूर्वीच गणेशोत्सवाच्या एका रीलमुळे वादाच्या भोवऱ्यात अडकलेला अथर्व आता पुन्हा एकदा त्याच्या एका रीलमुळेच वादात अडकलाय. या प्रकरणी पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या वतीनं अथर्व सुदामेला नोटीस बजावण्यात आले. तसंच त्याला सात दिवसांच्या आत या व्हिडिओबाबत लेखी खुलासा करून तो व्हिडिओ सोशल मीडियावरून तात्काळ हटवण्याचा इशाराही देण्यात आलाय आणि असं न केल्यास अथर्व सुदामे विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं सांगितण्यात आलंय. पुण्यातील प्रसिद्ध रील स्टार अथर्व सुदामे याला पी एम पी एम एलनं नोटीस बजावले. पूर्व परवानगी न घेता पी एम पीच्या बसमध्ये रील्स काढून या रीलमध्ये महामंडळाचा गणवेश, ई मशीन, बॅच बिल्ला याचा बेकायदेशीर वापर केल्याचा आरोप पी एम पी प्रशासनाकडून करण्यात आलाय. सात दिवसांच्या आत जर पी एम पी मुख्यालयात हजर राहून खुलासा नाही दिला तर कायदेशीर कारवाई करणार असल्याचं पी एम पी प्रशासनानं नोटिसीमध्ये म्हटलंय. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या वतीनं अथर्वला शुक्रवारी ही नोटीस बजावण्यात आली. येत्या सात दिवसांच्या आत लेखी खुलासा सादर करण्याचा इशारा देण्यात आलाय. तसंच समाज माध्यमांवरून संबंधित व्हिडिओ हा तात्काळ हटवावा, नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरं जावं असा स्पष्ट इशारा देण्यात आलाय. नोटिशीत नमूद केल्यानुसार अथर्व सुदामेच्या व्हिडिओमुळे पीएमपीची प्रतिमा मलिन होते. समाज माध्यमांवरील चित्रीकरण न हटवल्यास कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असा इशारा पीएमपीच्या मुख्य कार्यालयाकडून अथर्व सुदामेला देण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वीच गणेशोत्सवाच्या रीलमुळे अथर्व सुदामे हा वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. यामुळे त्याच्या अडचणीत वाढ झालीच होती, त्यासोबतच त्याला ट्रोलिंगचाही सामना करावा लागला होता. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अथर्व सुदामेनं एक व्हिडिओ केला होता. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा एक रील अथर्वनं तयार केला होता. पण नेमका याच रीलवरून मोठा वाद उफाळला. अथर्वला प्रचंड ट्रोल करण्यात आलं, एवढं की अथर्वला त्याचं रील डिलीट करावं लागलं आणि माफीही मागावी लागली. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देणारा रील त्यानं बनवला होता, मात्र त्याला ट्रोल करण्याबरोबरच धमक्या आणि शिव्याही देण्यात आल्या होत्या.